नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाबेलीची रेसिपी दाखवणार आहे. दाबेली घरच्या घरी खूप छान होते आणि एकदम पटकन होते आणि खूप टेस्टी लागते बाहेरपेक्षा. तर चला बघूया. दाबेली मसाला घरीच बनवणार आहोत मैत्रिणींनो, तर आपण आधी तो बनवून घेऊ. हे मी दोन चमचे मी धने घेतलेले आहे, एक चमचा मी जिरं घेतलेलं आहे, एक चमचा तिळी घेतलेली आहे, दालचिनी घेतली थोडीशी, दहा मिरी काळी मिरी घेतलेली आहे, पाच ते सहा मी लवंगा घेतलेल्या आहे, वेलची तीन घेतली आहे, या काळ्या स सुक्या मिरच्या मी लाल मिरच्या त्या चार ते पाच घेतलेल्या आहेत आणि बडीशेप एक चमचा घेतलेला आहे. कोरडं खोबरं घेतलेलं आहे किसून असं चिरून घेतलेलं आहे थोडंसं, आणि एक तेजपान घेतलेलं आहे. हे सगळे खडे मसाले आणि ते सगळं आपल्याला आधी भाजून घ्यायचं आहे थोडं थोडं आदरवदर, थोडंसं हलकं हलकं भाजून घ्यायचं व्यवस्थित. मसाला आपला व्यवस्थित भाजून झालेला आहे, तर मी तो काढून घेते. मसाला आपल्याला व्यवस्थित वाटून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यात मी मसाला टाकून घेतलेला आहे. मी चवीनुसार मीठ टाकून घेते. अर्धा छोटा चमचा मी हिंग घेतलेलं आहे, एक चमचा मी साखर टाकून घेतली आहे. मसाला मी मिक्सरमधून व्यवस्थित वाटून घेते बारीक. मसाला व्यवस्थित वाटून झालेला आहे मैत्रिणींनो, मी यात काढून घेते आता तो एका प्लेटमध्ये. आपल्याला दाबेलीसाठी भाजी बनवण्यासाठी मी बटाटा शिजवून क्रश करून घेतलेला असा व्यवस्थित मैत्रिणींनो, तीन ते चार बटाटे घेतले होते मी. आता आपण दाबेलीसाठी भाजी तयार करून घेऊयात. गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे, एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे मी त्यात. तेल तापलं की मी एक चमचा जिरं टाकून घेते यात. चमचा आपल्या घरातला लाल मसाला लाल तिखट टाकून घेते मी. तर तुमच्याकडे काश्मीरी लाल मिरचीचं तिखट असेल तर तुम्ही ते पण वापरू शकता. आणि मी हा dabeli masala जो केला आहे तो मी दोन चमचे टाकून घेत आहे. जर तुम्हाला घरी बनवायचं नसेल तर तुम्ही मार्केटमधून विकत पण आणू शकता dabeli masala. मी घरीच रेडी केलेला आहे, घालून घेते. घरचा खूप छान होतो dabeli masala आणि घरात आपल्या सगळं साहित्य असतं, त्यामुळे घरी केला तर अजून बेस्ट लागतो. ही मी चिंचेची चटणी करून घेतलेली मैत्रिणींनो. मी चिंचेची चटणीचा व्हिडिओ खूप आधी टाकलेला आहे, तुम्ही बघू शकतात. तर आपल्याला ही चटणी पण वापरायची आहे. इमलीची चटणी मी थोडीशी टाकते यात, अर्धी वाटी इमलीची चटणी टाकली की बटाटा टाकते मी त्यात. यात थोडंसं मीठ टाकून घेते मी. मीठ टाकल्यावर व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं आहे मैत्रिणींनो. आता आपले भाजी रेडी झालेली दाबेलीसाठी. भाजी मी एका प्लेटमध्ये ओतून घेतलेली मैत्रिणींनो आणि अशी व्यवस्थित करून घेतलेली आहे प्लेन.
दाबेलीसाठी मी कांदा चिरून घेतला आहे कच्चा, हे मी डाळिंब घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, हे मी मसाला शेंगदाणे घेतलेले करून आणि ही शेव घेतलेली आहे. मसाला शेंगदाणे तुम्ही विकत पण आणू शकता, पण मी घरी केलेले आहे. आपण जो dabeli masala केला होता मैत्रिणींनो, व्यवस्थित आपण शेंगदाणे भाजून त्याचे सालपट काढून असे तुकडे करून दोन दोन आणि मग आपलं जे तिखट आहे त्यात थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला तेलात तिखट टाकून आणि हे आपले शेंगदाणे तयार होऊन जातात. शेव मी विकतच आणलेली, अशी एकदम बारीक शेव वापरायची आपल्याला. तर मी या भाजीवर कांदे टाकून घेते. आपण जसं बाहेर खातो तशी फिलिंग आपल्याला घरात पण यायला पाहिजे, त्यामुळे मी सगळं असं जसं ते जसं त्यांचं रेडी राहतं तसं हॉटेलवाल्यांचं तसं मी पूर्ण करून दाखवते तुम्हाला. डाळिंब टाकून घेते मी आता, शेंगदाणे टाकून घेते, मसाला शेंगदाणे, कोथिंबीर. बघा सेम आपलं जसं आपण बाहेर खातो त्या प्रकारेच दिसतंय मैत्रिणींनो, त्याच्याहून खायला चव छान लागते आपण घरी केल्याने. हे बघा किती छान कलरफुल झालेली आपली. आता अशी मी मार्केटमधून पाव आणलेली आहे मैत्रिणींनो, आता त्याला मध्ये कापून घ्यायचं आहे आपल्याला. पाव असे मी मध्ये कापून घेतलेले आहे मैत्रिणींनो. आता आपल्याला पावाला आपल्याला इमलीची चटणी लावायची आधी मध्ये थोडी थोडी. मी भाजी घेते लावायला आता. हे बघा अशी लावायची आपल्याला व्यवस्थित एकदम प्रॉपर. हे बघा मैत्रिणींनो, पावात मी भरलेली भाजी, थोडीशी कोथिंबीर टाकते, शेव टाकते वरून. आपला दाबेली पाव तयार झालेला आहे. आता तुम्ही असं पण खाऊ शकता, पण मी थोडासा शेकून घेणार आहे. तव्यावर तेल टाकलेलं आहे मैत्रिणींनो मी. आता मी व्यवस्थित दोघं बाजूनी शेकून घेणार आहे पाव. एका बाजूने छान लाल झालेले आहे, तर मी दुसऱ्या बाजूने करून घेते व्यवस्थित. एकदम खरपूस असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला तव्यावर थोडंसं तेल टाकून. छान दोघं बाजूनी छान शेकले गेले पाव. आपली दाबेली रेडी झालेली मैत्रिणींनो. हे बघा दाबेली आपली तयार झालेली आहे परफेक्ट अशी. नक्की करून बघा माझ्या पद्धतीने दाबेलीची रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.